जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे शहर असलेल्या नारायणगावमध्ये गेली चाळीस वर्षांपासून श्री छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळाच्या वतीने अंबिका माता नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. यानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात रोज महाआरती, पूजा याबरोबर होम हवन, दांडिया रास, लकी ड्रॉ आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्ताने संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भक्तिशक्ती भेटीचा अनोखा जिवंत सोहळा मंगळवारी रात्री सादर करण्यात आला. याप्रसंगी नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे, मंडळाचे संस्थापक अनिल दिवटे, अध्यक्ष रोहिदास वाजगे, नित्यानंद नेवकर, शरद कदम, विष्णुमामा दळवी, किरण वाजगे, रवींद्र कोडिलकर तसेच छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळाचे युवा कार्यकर्ते व असंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत aaplaawaj न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
मोनिका मोनिका संजय चव्हाण.
दिलसे रील्स यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळाच्या वतीनं दिलसे यांचे हार्दिक असा आभार.
करण्यात आला होता. आणि यावर्षी भक्ती आणि शक्तीचा हा देखावा, भक्ती आणि शक्ती खरं तर महाराष्ट्रासाठी नवीन, महाराष्ट्राच्या याच भूमीमध्ये संत महंतांची परंपरा असताना त्याच भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, ताराराणी असतील, अशी कितीतरी उदाहरणं असतील की ज्याचा शक्तीची ही सगळी दैवत. परंतु ह्या शक्तीच्या दैवतांना सुद्धा भक्तीचा अनुष्ठान त्या सगळ्यांमध्ये होतं. कारण आई जगदंबेचा छत्रपती शिवाजी महाराजांना जो आशीर्वाद होता, मला वाटतं त्या माध्यमातून जी दैवी शक्ती छत्रपतींना प्राप्त झाली आणि त्या दैवी शक्तीच्या जोरावर स्वराज्य उभं राहिलं. महाराष्ट्रांनी महाराजांनी जो महाराष्ट्र धर्म आपल्या सगळ्यांना शिकवला, आज तोच महाराष्ट्र धर्म खरं तर आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्याची एक नितांत गरज मला वाटतं आपल्या संपूर्ण महाराष्ट्र. आणि त्या माध्यमातून यासाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलं. कारण ह्या बारीक बारीक उपक्रमांमधून आपली संस्कृती काय आहे, आपली आपल्या समाजाची नाळ काय आहे, त्या समाजाच्या नाळेशी जोडणं काय आहे, मला वाटतं यातून सिद्ध होतं. आणि म्हणून खरं तर छत्रपती शिवाजी महाराज चौकाने आज नवरात्र उत्सवानिमित्त काल रक्तदान शिबिर घेतलंय. आज हा भक्ती शक्तीचा देखावा आहे. परवा दिवशी दसऱ्याला सगळ्या महिलांसाठी लकी ड्रॉ आहे. दिवशी मोठ्या देवीचं एक मोठं आकर्षण त्या माध्यमातून इथं संपन्न होतं. आणि मला वाटतं ह्या विविध अंगांनी जेव्हा हे सगळे उपक्रम साजरे होतात तेव्हा मात्र आपली संस्कृतीची नाळ ही सर्वसामान्य लोकांमधून जी जोडली गेलेली आहे ती सातत्याने जाणवते. आणि खरं तर आज हा सगळा उत्सवच हा महिलांसाठी आहे आणि त्या माध्यमातून या उत्सवाला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना खरं तर तुमच्या हातूनच आज कुठेही गेलं, प्रवचनाला गेलं की किरण भाऊ प्रवचनाला जाऊ, आरतीला जाऊ किंवा नवरात्रात रास दांडियाला असो, महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे. आणि हे सगळं खरं तर घरातलं सगळं काम आवरून या सगळ्या उत्साहामध्ये या सगळ्या महिला काम करतात.
खरं तर आपण रोज या ठिकाणी दोनशे एक्कावन्न बक्षीस ठेवलेली आहेत आणि रोज या ठिकाणी आपण पाच बक्षिसं काढतोय. कालपर्यंत आपण पस्तीस बक्षिसं काढली. आंबरी त्यांना मी बोलवणार आहे पुढं. पाचशे एकोणीस नंबरची कोण मांजरवाडी ती ताई तिचं नाव लिहून घ्या हर्षल.